शेंगदाण्यामध्ये असलेल्या पोषक गुणधर्मामुळे त्याला गरिबांचे बदाम असे म्हटले जाते, कारण ते खाल्ल्याने शरीराला बदामासारखेच फायदे मिळतात आणि त्याची किंमतही बदाम इतकी महाग नसते. हिवाळ्यात रस्त्याच्या कानाकोपऱ्यात शेंगदाणे खाताना अनेक लोक तुम्ही पाहत असाल, पण तुम्हाला माहीत आहे का शेंगदाणे खाल्ल्याने आयुष्य वाढते, पण एवढेच नाही तर त्यासोबत इतर अनेक फायदेही मिळतात. रोज रोज सकाळी भिजवलेले शेंगदाणे खाल्ल्यामुळे आपल्या आरोग्याला कोणते फायदे होतात ते पाहूयात. भिजवलेले शेंगदाणे ब्लड सर्क्युलेशन कंट्रोल करून शरीराला आपले हार्ट सोबत अनेक हार्ट प्रॉब्लेमपासून सुटका होण्यास मदत होईल, कारण की शेंगदाण्यामध्ये असलेले कॅल्शियम, व्हिटॅमिन ए आणि प्रोटीन असे अनेक पोषक तत्व असते. प्रोटीन मसल टोन करण्यास मदत होत असते. आपण रोज सकाळी भिजवलेले शेंगदाणे खाल्ल्यामुळे ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होईल. यामुळे आपणास डायबिटीससारख्या आजारापासून सुटका होण्यास मदत होईल. शेंगदाण्यामध्ये फायबर भरपूर मदत आहे, त्यामुळे आपले पचनतंत्र व्यवस्थित राहण्यास मदत होते. आपण शेंगदाणे थंडीत सेवन केले तर आपल्या शरीराला आतून ऊर्जा मिळते आणि आपणास थंडी कमी प्रमाणात वाजते. शेंगदाण्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॉपर, कॅल्शियम आणि आयरन असे सेलेनियम भरपूर असलेले शेंगदाणे आपण भिजवून रिकाम्या पोटी खाल्ले तर गॅस आणि ॲसिडिटीच्या समस्येपासून आराम मिळण्यास फायदा होईल. थंडीमध्ये भिजवलेले शेंगदाणे आणि गूळ एकत्र खाल्ल्यामुळे आपले सांधेदुखी आणि कंबरदुखीसारख्या समस्या दूर होण्यास मदत होते. लहान मुलांना सकाळी भिजवलेले शेंगदाणे खायला दिल्यामुळे त्यांना व्हिटॅमिन सी मिळते. त्यांची डोळ्याची नजर चांगली राहण्याबरोबर स्मरणशक्ती वाढण्यास मदत होईल. रोज सकाळी भिजवलेले शेंगदाणे खाल्ल्याने आपल्या शरीरात रक्ताची कमतरता दूर होण्यास मदत होते. त्यासोबत शरीराला ऊर्जा आणि स्फूर्ती मिळण्यास फायदा होतो. शेंगदाण्यामध्ये असलेल्या तेलामुळे ओला खोकला आणि भूक न लागणे यासारख्या समस्या दूर होण्यास मदत होईल. रोज मूठभर शेंगदाणे खाल्ल्यामुळे महिलांना कॅन्सर होण्यापासून बचावतो, कारण की यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट, आयरन, नियासिन आणि फोलेट, कॅल्शियम, झिंक शरीराला कॅन्सर सेल्ससोबत लढण्यास मदत करत असतात. शेंगदाण्यामध्ये गर्भवती महिलांनी आवर्जून खावेत, कारण की त्यांना पोट गर्भाच्या वाढीसाठी मदत होत असते. आपण जेवणानंतर जर पन्नास ग्राम किंवा शंभर ग्राम शेंगदाणे खाल्ले खाल्ल्याने बॉडी बनण्यास मदत होते. आपले खाल्लेले अन्न व्यवस्थित पचण्यास मदत होते. रक्ताची कमतरता दूर होते. त्यामध्ये प्रोटीन, फॅट, फायबर, खनिज, व्हिटॅमिन आणि अँटीऑक्सिडंट असते. शेंगदाणे आपण नियमित खाल्ल्याने आपले आयुष्य वाढू शकते. या एका अभ्यासात असे सांगण्यात आले आहे की बी वेबएमडीच्या मते मोठ्या प्रमाणात केल्या गेलेल्या अभ्यासात असे दिसून आले की जे लोक दररोज शेंगदाणे खातात ते शेंगदाणे न खाण्याच्या लोकांपेक्षा जास्त काळ जगतात. तसेच शेंगदाण्याचे अनेक गुणधर्म असूनही काही लोकांनी त्याचे सेवन करू नये, कारण नट्स ॲलर्जी असलेल्या लोकांना यामुळे मृत्यू देखील होऊ शकतो. या प्रक्रियेला ॲनाफायलॅक्सिस असे म्हणतात. या लक्षणामध्ये धाप लागणे, श्वास घेण्यास त्रास होणे, मळमळ, उलट्या, शरीरावर सूज इत्यादी लक्षणे आढळून येतात. त्यामुळे आपण शेंगदाणे रोज मूठभर तरी खा, पण ती प्रमाणापेक्षा जास्त खाऊ नका, नाही शरीराला फायदा होण्यापेक्षा नुक नुकसान होऊ शकते.